नमस्कार. हिवाळ्यात त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण या काळात हवा थंड आणि कोरडी असते. त्यामुळे त्वचा नैसर्गिक ओलावा गमावते आणि रठ, निस्तेज, कधीकधी सोलणारी होते. खाली मी तुम्हाला नवीन आणि उपयुक्त ब्युटी टिप्स देत आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर जातात. चेहरा धुताना थंड नाही तर कोमट पाणी वापरा. फेस वॉश खूप फ्रेशिंग नसावा, सौम्य आणि मॉइश्चरायझिंग असावा. चेहरा धुतल्यावर लगेच क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावा. रोज त्वचेला क्रीम लावणे आवश्यक आहे. कोरडी त्वचा असल्यास ॲलोवेरा जेल वापरा. तूप किंवा नारळाचं तेल लिप बामसारखं वापरा. आठवड्यातून दोनदा स्क्रब करा, पण जास्त जोरात नाही. हिवाळ्यातसुद्धा सनस्क्रीन लावणे विसरू नका. चेहऱ्यावर कोरफड जेल आणि गुलाब पाणी एकत्र लावल्याने ग्लो टिकतो. रात्री झोपताना हँड क्रीम व फूट क्रीम वापरा. पायांना भेगा पडल्या असल्यास रात्री तूप लावून मोजे घालून झोपा. आठवड्यातून दो एकदा तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवा. चेहरा दुधासारखा गोरा होईल. चेहऱ्यावर स्टीम घेऊन क्रीम लावल्यास त्वचा मऊ होते. दुधात हळद टाकून रात्री पिणे त्वचेसाठी फायदेशीर असते. सकाळी तिळाच्या तेलाने हातापायांना मालिश करा. आंघोळीनंतर लगेच बॉडी लोशन लावा. आंघोळीच्या पाण्यात गुलाब पाणी किंवा ग्लिसरीन टाका. केसांसाठी आठवड्यातून दोनदा नारळ किंवा बदाम तेल लावा. दररोज थोडं दही खा, आतून त्वचा तजेलदार राहते. दिवसातून एकदा लिंबू पाणी घ्या. हिवाळ्यात दही हळदीचा फेसपॅक लावा. केस धुण्यासाठी आवळ्याच्या पाण्याचा वापर करा. आहारात तीळ, बदाम, काजू, अक्रोड यांचा समावेश करा. रोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या, कोमट असले तरी चालेल. नाक, ओठ, कानाजवळ कोरडेपणा येत असेल तर ऑलिव्ह ऑइल वापरा. दररोज पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशात बसा, व्हिटॅमिन डी मिळते. गरम पाण्याने आंघोळ करू नका, त्वचा अजून कोरडी होते. शरीरातील शिया बटर किंवा कोको बटर उपयुक्त क्रीम निवडा. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर बदाम तेलाने हलकी मालिश करा.
केस धुताना कोमट पाणी वापरा. हिवाळ्यात ड्राय शॅम्पू टाळा, तो अजून केस कोरडे करतो. रोजच्या आहारात भाज्या आणि सूपचा समावेश करा. हिवाळ्यात फळं जसे की संत्री, सफरचंद, डाळिंब खा. जास्त कॉफी आणि चहा टाळा, त्वचा डिहायड्रेट होते. शरीरातील रक्तभिसरणासाठी थोडं चालणं किंवा योगा करा. झोप सात ते आठ तास घ्या, त्वचा रिलॅक्स होते. ओठांवर हळद व मधाचा लेप लावा, काळेपणा कमी होतो. चेहऱ्यावर बटाट्याचा रस लावल्याने त्वचा उजळते. हिवाळ्यात हात धुतल्यावर लगेच क्रीम लावा. सर्दी झाल्यावर नाकाजवळचा कोरडेपणा टाळण्यासाठी पेट्रोलियम जेली वापरा. त्वचेला जास्त साबण लावू नका, फक्त गरजेपुरतं वापरा. पायांच्या टाचांना आठवड्यातून एकदा गरम पाण्यात मीठ टाकून भिजवा आणि मग घासा, टाचा मऊ होतात. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्या. तणाव कमी ठेवा, स्ट्रेस त्वचेला नकारात्मक परिणाम देतो. मेकअप केल्यानंतर नेहमी तो नीट काढा. नॅचरल फेस पॅक वापरा, जसे की दही, बेसन, मध. त्वचा कोरड्या त्वचेसाठी ओट्स आणि मधाचा फेस पॅक उत्कृष्ट असतो. ओठ फुटत असतील तर साखर आणि मधाने हलका स्क्रब करा. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवा. चेहरा धुण्याआधी हात धुवा, हातावरचे जीवाणू थेट चेहऱ्यावर जातात. हिवाळ्यात इम्युनिटी कमी असल्याने त्वचेवर इन्फेक्शन किंवा पिंपल्स येऊ शकतात. त्यामुळे चेहरा धुण्याआधी हात स्वच्छ धुवा. फेसवॉशऐवजी कधीकधी कच्चे दूध वापरा. हिवाळ्यात फेसवॉशमधील केमिकल्स त्वचेला कोरडे करतात. आठवड्यातून दोन तीन वेळा कच्चं दूध कापसाने चेहऱ्यावर लावून धुवा. हे नैसर्गिक क्लिन्झर आहे. चेहऱ्यासाठी ग्लिसरीन आणि गुलाब पाणी टोनर बनवा. दोन्ही गोष्टी मिसळून बाटलीत ठेवा आणि रोज चेहरा धुतल्यावर लावा. हे नैसर्गिक टोनर त्वचेला मऊ, तजेलदार ठेवतं. रात्री चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिक्स करून लावा. यामुळे चेहऱ्यात ओलावा टिकतो, स्किन रिपेअर होते आणि मॉर्निंगला फ्रेश दिसतो.
आंघोळीनंतर पाच मिनिटाच्या आत बॉडी लोशन लावा. त्वचेतील ओलावा टिकण्यासाठी हा गोल्डन टाईम असतो. आठवड्यातून एकदा हनी फेस पॅक लावा. एक चमचा मध आणि अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करून चेहऱ्यावर पंधरा मिनिट ठेवा. मध त्वचेला मऊ बनवते, लिंबू टॅन कमी करतो. डोळ्याखाली काळी वर्तुळे टाळण्यासाठी बदाम तेल वापरा. झोपण्यापूर्वी काही थेंब बदाम तेलाने हलके मालिश करा. रक्तभिसरण वाढून डोळ्यांखालील भाग उजळतो. तुम्हाला टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.